नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये आता मोठ्या बाईंचं वर्चस्व कमी होत चाललेलं असतं, कारण इंदूने खूपच कमी वयात विठूच्या वाडीत स्वतःच्या हिमतीने शाळा बांधण्यासाठी पुढाकार घेतलेला असतो आणि त्यासाठी आता थेट मुंबईकडून तिला स्पेशली निधी पाठवण्यात आलेला असतो. आता जर इंदूने त्या निधीचा वापर विठूच्या वाडीत शाळा उभारण्यासाठी केला तर निश्चितच येत्या काळामध्ये सगळेच इंदूचं गुणगान गातील आणि मग आपल्याला कोणीही कुत्रा विचारणार नाही, हे आता 100% मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं. आणि अशातच आता मोठ्या बाई फायनली एक निर्णय घेतात, तो म्हणजे आता या इंदूला अधोक्षज सकट थेट या गावातून शहरात पाठवायचं. म्हणजे अधोक्षजला आधीच या गावातून शहरात जाण्याची ओढ होतीच. आता तर अधोक्षजला मी म्हटलं की अधोक्षज जा, तू तुझं स्वप्न पूर्ण कर, तर निश्चितच अधोक्षज इंदूला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी अधोक्षजला फोन केलेला असतो. अधोक्षज त्याच्या मोबाईलच्या दुकानावर बसलेला असतो. आईचा आलेला फोन अधोक्षज उचलतो आणि बोलू लागतो, हा आई बोल, का फोन केलास तू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधू काय करतोयस तू, ते काय घेणं देणं नाही मला, पण आत्ताच्या आत्ता घरी ये, मला तुझ्याशी महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता अधू म्हणत असतो, आई कसला महत्वाचा विषय, काय ते स्पष्ट कर ना. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, जेवढं म्हटलंय ना तेवढं ऐक, आत्ताच्या आत्ता तू घरी ये, मला तुझ्याशी महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे. फक्त इतकंच लक्ष ठेव की तुझा फायद्याचा आहे, तुझ्या मनासारखं होईल हे मात्र निश्चित. आता मात्र थेट मोठ्या बाईंनी फोन ठेवलेला असतो. अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, नक्की काय असेल, आई मला काय सांगणार असेल, मला जाऊन बघितलंच पाहिजे. आणि अशातच अधोक्षज आता दुकान बंद करून घरी यायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय इंदू ही व्यंकू महाराजांशी बोलत असते. ती म्हणत असते, व्यंकू महाराज लवकरात लवकर आपल्याला शाळेचं काम सुरू केलं पाहिजे. काय आहे ना, मुंबई शिक्षण मंडळाकडून आलेला निधी हा लवकरात लवकर सत्कर्मात वापरण्यात आला पाहिजे, नाहीतर त्यासनी असं वाटायला नको की आपण त्याचा दुरुपयोग करत आहोत. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू खरं आहे तुझं, पटतंय मला तुझं, पण मी काय म्हणतो, आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला हवा.
त्यावर आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही? कसला विचार म्हणताय तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराजांना असं म्हणायचं असतं की आपल्याला या कामामध्ये नक्कीच अडथळा आणण्यासाठी पहिली सुरुवात आपल्याच घरातून म्हणजे वहिनी करतील. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, त्याची कल्पना आहे मला. मला मोठ्या बाईंचा एवढं काय विशेष वाटत नाही, पण जर तो गावातला नालायक पुढारी मोहितराव तो जर मध्ये आला ना, तर या वेळेला मात्र मी शांत बसणार नाही. त्याला त्याची योग्य ती जागा दाखवूनच देईन. त्याला असं फटकवीन ना की विचारून सोय नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता स्पष्टपणे नेमकं काय बोलावं असं व्यंकू महाराजांना वाटलेलं असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय इकडे आता अधोक्षज हा घरी आलेला असतो आणि तो वाड्याच्या आत शिरतो. त्याच वेळेला आता तो थेट इंदूला न भेटता आपल्या आईच्या बेडरूमकडे धाव घेतो. तिथे आत बसलेल्या आपल्या आईजवळ जातो आणि म्हणू लागतो, बोल आई, का असं अचानक बोलवलंस तू? काय एवढं महत्वाचं बोलायचं होतं तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज, मला एकच गोष्ट सांग, तू तुझ्या आयुष्यामधलं ध्येय काय ठेवतोस? त्यावर आता अधोक्षज चांगलाच बावचळतो. तो म्हणत असतो, असं स्पेसिफिक एक कोणतं ध्येय नाहीये. त्यावर आता मोठ्या म्हणत असतात, हो ना, म्हणजे तू मुंबईत जाऊन तुला मोठं दुकान काढायचं आहे ना? ते तुझं स्वप्न अजून स्वप्नच राहिलंय ना? ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर माझी तुला पूर्ण परमिशन आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई काय बोलतेस काय तू? खरंच जे आता बोलतेस ते करायला तयार आहेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, हो, मला माझ्या लेकाची खरंच अशी मनापासून झालेली पूर्ण इच्छा पाहायची आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई जर असं असेल ना तर मी एका पायावर तयार आहे. आता बोल तुला काय हवंय? मी खूप खुश आहे. आज तू जे मागशील ना ते द्यायला मी तयार आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नक्की बघ, विचार करा. अशातच अधोक्षज म्हणत असतो, आई विचार कसला करायचा, मी जर ठरवलंय तर ठरवलंय, आता ऐक. असं मोठ्या बाईंनी म्हटल्यावर आता लगेचच अधोक्षज म्हणत असतो, बोल. मोठ्या बाई म्हणत असतात, तू तुझ्यासोबत तुझ्या बायकोलाही घेऊन जा. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई आता यात काय नवीन आहे? मी जिथे राहणार तिथे माझी बायको राहणार ना, मग तिला तर मी नेणारच आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, फक्त नावापुरती नाही तर तू पहिल्याच दिवसापासून तिला इथून घेऊन जा.
आणि कायम ठेव तुझ्याबरोबर, कधीही तुझ्यापासून वेगळं होऊन देऊ नको. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो आई, मी तिला तसं लग्नात वचनही दिलंय. आणि अशातच आपण पाहतोय आता अधोक्षज आनंदाने कावरा बावरा झालेला असतो. तो लगेचच आता इंदूच्या बेडरूमच्या दिशेने जात असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूला मागून जाऊन अधोक्षजने घट्ट अशी मिठी मारलेली असते. अचानकपणे आलेल्या नवऱ्याने अशी मिठी मारल्यामुळे इंदू सुखावते, पण ती लगेचच बोलू लागते, ओ अधोक्षज महाराज, आज तुम्ही तुमचं चक्क मोबाईलचं दुकान बंद ठेवून आलात. त्यावर अधोक्षज लगेचच म्हणत असतो, गोष्टच तशी होती, मला माझं स्वप्न साकार करण्यासाठी आता माझ्या आईकडून परमिशन मिळाली आहे. त्यावर इंदू म्हणत असते, कसलं स्वप्न आणि कसली परमिशन? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अधोक्षज म्हणत असतो, असं काय करते इंदू, तुला तर माहिती आहे मी इथे छोटंसं मोबाईलचं दुकान सुरू केलं आहे, पण मला शहरात जाऊन मोठंसं दुकान चालू करायचं आहे मोबाईलचं. त्यासाठी आईने आता परमिशन दिली आहे आणि आता लवकरात लवकर आपण आपली पॅकिंग करून इथून निघायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, काय काय बोलतोस काय तू अधोक्षज? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, काय चुकीचं बोललो मी? याच्यावरनंही आता तुला काय प्रॉब्लेम आहे का? त्यावर आता थेट मोठ्या बाईंना स्पष्टपणे येऊन असं म्हणण्यात आलेलं असतं की मोठ्या बाई, तुम्ही माझ्या नवऱ्याचं डोकं भटकवताय का? असं करताय तुम्ही, हे काय मला कळत नाही का? तुम्हाला या गावात मी नको आहे, पण लक्षात ठेवा, या गावाला जर खरंच शाळेची गरज असेल ना तर एक वेळ मी तुम्हा चौघांना इथून बाहेर पाठवून देईन, पण स्वतःचीच इथे चालवून घेईन मस्ती. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना थेट इंदूने सुनावल्यामुळे मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, तुला काहीही वाटू दे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी वाकड्यात जाणं म्हणजे खरंच आमंत्रण देण्यासारखं आहे. त्यावर लगेचच आता बिंदूने स्पष्टपणे हो असं म्हटलेलं असतं आणि इकडे आता संपल्याप्रमाणे काहीच सांगता येत नाहीये. बाकी मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.